हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीबद्दल माहिती घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्यात पंधरा तारखेला आपली रथसप्तमी आहे. तर दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला आपण रथसप्तमी साजरी करत असतो. तर ग्रहांचे देवता सूर्यदेवता या दिवशी आपण सूर्यदेवांचं पूजन करत असतो, त्यांना अर्घ देण्याचं खूप महत्त्व आहे. तर या दिवसाबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर रथसप्तमी जी आहे ती आपली पंधरा तारखेला आहे, पंधरा फेब्रुवारीला आहे. अर्थातच गुरुवारी सुरू होणार आहे, ते सुक शुक्रवारपर्यंत आहे. म्हणजे पंधरा तारखेला सकाळी दहा वाजून चोपन्न मिनिटांनी, माफ करा, दहा वाजून बारा मिनिटांनी रथसप्तमी सुरू होणार आहे. ते सोळा सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत रथसप्तमी आहे. तर पंधराला लागत आहे, पण सूर्याची जी उदयतिथी आहे ती सोळा फेब्रुवारीला आहे. म्हणजे सकाळचा जो आपल्याला मुहूर्त मिळत आहे तो सोळा फेब्रुवारीच्या दिवशी आहे. त्याच्यामुळे आपण रथसप्तमी जी आहे ती सोळा तारखेला साजरी करणार आहोत. तर रथसप्तमीची कथा काय आहे, रथसप्तमीचा मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर या दिवशी कुठल्या कुठल्या देवतांची आपण पूजा करतो, काय पूजा करायची आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हिंदू धर्मात पंचांगानुसार येणारी प्रत्येक तिथी महत्त्वाची आहे. त्यात रथसप्तमीचे विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी ग्रहांचे राजा भगवान सूर्यदेवतांची पूजा केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करून त्यांना अर्घ देण्याची परंपरा आहे. पौराणिक मान्यतेनुसार रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यास व्यक्तीला दीर्घायुष्य, संपत्ती, सुखसमृद्धी प्राप्त होते. आता आपण जाणून घेऊया माघ महिन्यात कधी रथसप्तमी आहे. तर पंचांगानुसार पौष अमावस्येनंतर माघ महिना सुरू होतो. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी आपण साजरी करणार आहोत यावर्षी. त्यानुसार यंदा गुरुवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी रथसप्तमी सुरू होणार आहे. त्याचबरोबर शुक्रवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत सकाळी रथसप्तमी आहे. त्यानुसार उदय तिथीनुसार सोळा सो सोळा फेब्रुवारीला आपण रथसप्तमी साजरी करणार आहोत. रथसप्तमीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची सुद्धा परंपरा आहे. असं केल्याने आपल्याला विशेष पुण्य लाभतं. त्यानुसार सोळा फेब्रुवारीला रथसप्तमीच्या दिवशी पहाटे पाच वाजून सतरा मिनिटे ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत गंगास्नानाचा सुद्धा मुहूर्त आहे. या दिवशी सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी होईल. त्यामुळे पवित्र नदीत स्नान करून किंवा घरी आंघोळ करून आपल्याला सात वाजण्याच्या आधी सूर्याला अर्घ देणं खूप आवश्यक आहे.
आता आपण जाणून घेऊया रथसप्तमीचं महत्त्वाचं स्वरूप काय आणि त्याचं महत्त्व काय, तसेच भारताच्या विविध प्रांतात रथसप्तमी कशा प्रकारे साजरी केली जाते. तर हिंदू धर्मांच्या मते रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा अतिउत्तम आणि महत्त्वाचा दिवस आहे. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो, अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा या दिवशी जन्म दिवस आहे असे मानले जाते. या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातनं सूर्याला अर्घ देण्याचा आपल्याला महत्त्व आहे. अशा पूजेने समृद्धी प्राप्त होते असा संकेत आहे. सात घोडे, उच्चश्रवा आणि सारथी अरुण गरुडाचा मोठा भाऊ यांसह सूर्याची पूजा करतात आणि सूर्याची सोन्याची प्रतिमा रथात ठेवतात. तुळशी वृंदावनाच्या समोर रथ आणि सूर्यांची रांगोळी काढतात. या दिवशी अंगणात मातीच्या एका छोट्या बोळक्यात दूध ठेवून ते उकळवून आटवतात व उतू जाऊ देतात आणि सूर्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व असल्याने या दिवशी उपासही केला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला सुरू झालेले स्त्रियांचे तिळगुळाचे व हळदी कुंकवांचे दैनंदिन समारंभ रथसप्तमीच्या दिवशी संपतात. तर रथसप्तमी ही वसंत पंचमीनंतर दोन दिवसांनी येते. या दिवशी केले जाणारे दानसुद्धा विशेष लाभदायी ठरते. वसंत ऋतूच्या आगमनाचा हा सण दक्षिण भारतातही अतिउत्साहाने साजरा केला जातो. संस्कृतीच्या दृष्टीनेही या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. सूर्यपूजनाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने रथसप्तमी साजरी करायला हवी. सूर्याची उपासना ही वैदिक साहित्यात असते. गायत्री मंत्र म्हणजे सविता सूर्य या देवताचे छंदातील मंत्र आहे. सूर्याची उपासने प्राचीन संदर्भात आपल्याला अशा प्रकारे दिसून येते. त्याच्यामुळे रथसप्तमीला अति पौराणिक महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीचं महत्त्व जाणून घेतलं. याचा पुढचा जो व्हिडिओ येईल रथसप्तमी संदर्भात, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की रथसप्तमी अगदी व्यवस्थित दिवसभर कशारीत्या साजरा करायची. तर त्याच्यामुळे त्या व्हिडिओची जी लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हाला पूजाविधीची सगळी सविस्तर माहिती मिळेल. आपल्या येणाऱ्या व्हिडिओंसाठी आणि त्याच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे येणारे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ.